नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दिवाळीमधला एक खास पदार्थ बनवून दाखवणार आहे. फोटो तर तुम्ही पाहिलाच असणार, नानकटाई आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये जे नवशिके असतील त्यांनी ही रेसिपी नक्की पाहावी. पहिल्या वेळेस न चुकता ही नानकटाई प्रत्येकाला जमेल इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये इडली स्टीमरमध्ये ही नानकटाई मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम परफेक्ट भाजली जाईल, अजिबात ती करपणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट नक्की करा आणि बाजूचं सबस्क्रायबर बटन नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. सर्वात प्रथम आपल्याला पीठ घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चाळणी ठेवायची आहे. बारीक छिद्रावाली चाळणी ठे-, ठेवायची आहे, कारण की सर्व पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. तर इथे मी तुम्हाला वाटीने सांगणार आहे नानकटाईचे साहित्य सर्व. तर इथे एक मोठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ह्यासोबतच अर्धी वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तुम्ही फक्त मैद्याने सुद्धा ही नानकटाई बनवू शकता, म्हणजे पूर्ण एक वाटी मैदा घेतलं तरी चालेल, पण फक्त तुम्ही गव्हाच्या पिठाची ही नानकटाई बनवलं तर नानकटाई जास्त खुसखुशीत होणार नाही, म्हणजे खुसखुशीतपणा आणि भुसभुशीतपणा एकदम कमी प्रमाणात येणार, कडक लागणार नानकटाई. म्हणून तुम्हाला अर्ध्या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. घरचं दळलेलं बेसन आहे, तुम्ही रेडीमेड बेसन वापरत असाल तरी सुद्धा चालेल. तुम्ही एक वाटी मैदा घेत असाल, गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तुम्हाला तर अर्धी वाटी तुम्हाला बेसन लागेल. आता नानकटाईच्या खुसखुशीतपणासाठी इथे आपल्याला ह्याच वाटीने पाव वाटी आपल्याला बारीक रवा पाहिजे. तुमच्याकडे जाड रवा असेल थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. कोणतीही वाटी घरातली सेट करा आणि त्याच वाटीने संपूर्ण माप मोजून घ्या, म्हणजे माप परफेक्ट पाहिजे नानकटाई बनवताना, तरच ही रेसिपी अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो. आता इथे आपण गोडाचा पदार्थ बनवतोय, त्यासाठी आपल्याला चिमूटभर तर मीठ हवं. चिमूटभर मीठ गोडाच्या पदार्थामध्ये टाकलं की चव बॅलन्स राहते, म्हणून चिमूटभर मीठ टाकणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव ते अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर टाकायचं आहे. आता भरपूर जण काय करतात, अगोदर पीठ चाळून घेतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर आणि मीठ टाकत नाहीत, मग काय होतं, फ्लेवर बरोबर येत नाही. पीठ एकदा चाळून घेतलं मग त्याच्यावरती तुम्ही मीठ आणि वेलची पावडर टाकणार, पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव होत नाही. म्हणून पीठ चाळून घेतानाच आपल्याला हे सर्व जिन्नस टाकायचे आहेत. आता सर्वात महत्त्वाचं साहित्य मी इथे वापरणार आहे ते म्हणजे आहे पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि ह्यासोबतच पोहे खायच्या चमच्यानेच अर्धा चमचा बेकिंग पावडर. पीठ चाळतानाच घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, पीठ चाळून झाल्यावर हे दोन्ही जिन्नस नाही टाकायचे, चांगल्या प्रकारे एकजीव नाही होत, मग नानकटाई फुगत नाही, त्याला भेगा चांगल्या प्रकारे पडत नाहीत, खुसखुशीत होत नाहीत, चव पूर्ण निघून जाते. आणि तुम्ही म्हणाल की बेकिंग सोडा बेकिंग पावडर नाही वापरला तर चालेल काय, ह्याला ऑप्शन काहीच नाही. नानकटाईला सर्वांनाच माहिती आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा लागतोच. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे. म्हणजे चाळल्याने काय होतं, पीठ सर्वात जास्त हलकं होतं आणि हलकं झाल्यावर पीठ एकदम परफेक्ट होतं, खुसखुशीत होतात नानकटाई, भेगा जास्त मस्त पडतात आणि एकदम भुसभुशीत होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात, महिना दोन महिना सहज टिकतात. शिवाय बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मीठ आणि वेलची चांगल्या प्रकारे पिठामध्ये कणाकणामध्ये एकजीव होतं. म्हणून चाळतानाच हे सर्व इंग्रेडिएंट मिक्स करायचे आहेत. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. एक एक टीप तुम्ही लक्षात ठेवूनच हा व्हिडिओ बनवला तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही, इतकं तुम्हाला मी शंभर टक्के खात्रीने सांगू शकतो. तर पाहू शकता हलकासा कचरा शेवटला राहिलेला आहे. हा कचरा आपल्याला वेगळा करून टाकायचा आहे आणि गाठी आल्या असतील तर गाठी अशा मोडून टाकायचा आहे आणि ह्याला सुद्धा असं चाळून घ्यायचं आहे. हा कचरा निघणं फारच महत्त्वाचं आहे. आता चाळणी आपण बाजूला करूया आणि चमचाने चांगल्या प्रकारे पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. असं चांगल्या प्रकारे अगोदर आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला डालडा किंवा तूप घ्यायचा आहे. इथे मी डालडाचा उपयोग करत नाही, मी तुपाचा उपयोग करत आहे. ह्याच वाटीमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेत आहे. तुपाला वितळून घ्यायचं नाही, ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात घ्या. अजिबात वितळून घेऊ नका, त्याला असंच घट्ट घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे तूप या वाटीमधून बाहेर काढून घ्या अगोदर. आणि मी तुम्हाला वाटीचं माप सांगत आहे, तुम्हाला कपाच्या मापामध्ये बनवायचं आहे किंवा किलोग्राममध्ये बनवायचं आहे ते सुद्धा सांगतो. अगोदर आपण तुपाला फेटून घेऊयात. दोन ते तीन मिनिटापर्यंत तुपाला एका बाजूने एका डायरेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला कपाचं माप सांगतो. तुमच्याकडे कप अवेलेबल असेल तर एक कप तुम्ही मैदा घेणार तर त्याच्यासाठी तुम्हाला अर्धा कप बेसन पाहिजे, पाव कप रवा पाहिजे. गव्हाचं पीठ मिक्स करायचं असेल तर अर्धा कप बेसन, अर्धा कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा पाहिजे. आणि किलोग्राममध्ये तुम्हाला नानकटाई बनवायची असेल म्हणजेच की अर्धा किलोमध्ये तुम्हाला नानकटाई बनवायची असेल तर साहित्य कसं वापरायचं लक्षात घ्या. पाचशे ग्राम तुम्हाला मैदा घ्यायचा आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये गहू पीठ मिक्स करायचं आहे तर अडीचशे ग्राम मैदा आणि अडीचशे ग्राम गव्हाचं पीठ म्हणजे टोटल झालं पाचशे ग्राम. आणि पाचशे ग्राम मैद्यासाठी अडीचशे ग्राम तुम्हाला बेसन पाहिजे आणि मग रवा तुम्हाला शंभर ते दीडशे ग्राम रवा पाहिजे. आणि तूप किती पाहिजे तुम्हाला, दीडशे ते दोनशे ग्राम तूप लागेल किंवा बटर लागेल किंवा डालडा लागेल. हे सर्व माप तुम्हाला मी सांगितलेलं आहे. वाटी, कप, किलोग्राम कसंही मोजा, तुमची नानकटाई अजिबात चुकणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता तीन ते चार मिनिटं तुपाला एका बाजूने फेटून घेतल्यामुळे एकदम क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. असं स्ट्रक्चर येणं फारच महत्त्वाचं आहे, म्हणून फेटून घेणंही फारच महत्त्वाचं आहे. आता साखर आपल्याला इथे वापरायची, साखर सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायची आहे बरं का. चाळणी घ्यायची आहे बारीक छिद्राची आणि ज्या वाटीने सर्व जिन्नसांचं माप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपल्याला साखर पाहिजे. वाटीचं माप झालं, कप तुम्हाला एक कप पाहिजे साखर, म्हणजे पिठी साखर एक कप पाहिजे. आणि किलोग्रॅममध्ये तुम्हाला सर्व माप सांगितलेलं आहे. आता ह्या पिठी साखरेला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे, कारण की नानकटाई खाताना त्याच्यामध्ये करकर लागायला नाही पाहिजे. थोडीशी साखर राहिलेली आहे आणि ह्याला आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. ह्याचा सुद्धा एकदम क्रीमी टेक्स्चर यायला पाहिजे. एकजीव सुद्धा करायचा आहे, फेटून सुद्धा घ्यायचा आहे. तर मंडळी मी तुम्हाला तीन मिनिटं सांगितलं खरं हे फेटून घ्यायचं आहे, पण तीन मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागतो. आणि ह्याचं टेक्स्चर पाहू शकता काय क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं आहे, आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये थोडंसं मिश्रण टाकायचं आहे. एकदम हलकंसं मिश्रण टाकून पाहायचं आहे. वर तरंगायला पाहिजे, मगच कळेल आपल्याला हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही. पाहू शकता मंडळी हे मिश्रण कसं वर तरंगू लागलेलं आहे. हे पहा, हलकंसं पीठ घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये सोडायचं आहे, तरंगायला पाहिजे म्हणजे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता फेटायची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ टाकायचं आहे. जे आपण बनवून ठेवलं होतं ना पीठ, ते पीठ थोडं थोडं टाकायचं आहे, एकदाच संपूर्ण पीठ टाकायचं नाही आणि हलक्या हाताने एकजीव करत जायचं आहे. आपल्याला जास्त जोर लावून एकजीव करायचं नाही, ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. तर मंडळी आपण पाहू शकता असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. एकदम भुसभुशीत आहे बरं का, ह्याला अजिबात मळून घेतलेलं नाही. हे पहा, म्हणजे चांगल्या प्रकारे ह्याला बाइंडिंग येणं महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखीन मी पाच चमचे तूप मिक्स केलेलं आहे, कारण की मला सुद्धा तूप कमी पडलेलं आहे. तूप डायरेक्ट मिक्स करायचं नाही पिठामध्ये, वेगळं आपल्याला फेटून घ्यावं लागेल पाच चमचे तूप. तुम्ही ह्याच क्वांटिटीमध्ये नानकटाई बनवत असाल तर, तर वेगळं तूप फेटून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता याला रेस्ट द्यायची काहीच गरज नाही. तुमच्याकडे वेळ असेल तर एक पाच मिनिटं तुम्ही रेस्ट देऊ शकता, अन्यथा डायरेक्ट ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. लिंबा एवढा गोळा बनवायचा आहे आणि थोडंसं चपटं बनवायचं आहे. जास्तही एकदम गोलाकार बनवायचा नाही, हलकंसं चपटं करायचं आहे. साबुदाण्याचे वडे कसे बनवतो आपण तसंच बनवून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने अगोदर आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे इडली पात्र घेतलेलं आहे आणि इडली पात्राचा प्रत्येक खाण्याला आपल्याला हलकसं तूप लावायचं आहे. तुम्ही बटर वापरत असाल किंवा डालडा वापरत असाल, जे काही वापरत असाल तेच आपल्याला इडली पात्राला खालतून लावायचं आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरती काजू बदाम किंवा पिस्ता असं लावून सजवून घ्यायचं आहे. मी साईज थोडीशी मोठी ठेवलेली आहे, तुम्ही वाटलंच तर साईज थोडीशी कमी ठेवू शकता. तर इथे स्टीमर घेतलेला आहे आणि स्टीमरमध्ये आपल्याला खालती मीठ टाकायचं आहे आणि मिठाला असं पसरवून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि गॅस फास्ट करून एक पाच ते सहा मिनिटापर्यंत वाट पाहायची आहे. मीठ चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत मंडळी, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता मंडळी मस्त असे क्रॅक पडलेले आहेत. वरतून जास्त क्रॅक नाही पडलेला आहे, बाजूने एकदम मस्त क्रॅक पडलेला आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त वरचं भांडं ठेवून सुद्धा बेक करू शकता, पण त्याच्याने गॅस जास्त जळणार, म्हणून दोन भांडं ठेवू शकता तुम्ही. आता ह्या भांड्याला काढायचं आहे, म्हणजे ह्या पात्राला काढायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करायचं आहे. गरम गरम मध्ये डिमोल्ड होणार नाही बरं का, अजून सुद्धा हे नरमच आहेत, थोडेसे हलकेसे नरम आहेत. थंड झाले तर मस्तपैकी याला कुरकुरीतपणा येतो.
इडली पात्र थंड झाल्यावर आरामात डिमोल्ड होतात, अजिबात त्याला जोर लावावा लागत नाही. जास्त जोर लावला गरम असताना तर ही नानकटाई शंभर टक्के तुटणार. आणि पाहू शकता मस्त याला वरतून भेगा पडलेल्या आहेत आणि बेक एकदम परफेक्ट झालेला आहे. हे पहा, एकदम मस्त डार्क रंग आलेला आहे, अजिबात करपलेला नाही. असं गुलाबी रंगावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. जशी मी तुम्हाला पद्धत दाखवली नानकटाई भाजण्याची तशीच भाजून घ्या. खालचे दोन प्लेट ठेवू नका, फक्त वरचे दोन प्लेट ठेवा आणि अशा पद्धतीने नानकटाई तुम्ही तयार करू शकता. आणि ही खालची दुसरी प्लेट ही थोडी डार्क रंगावर भाजली गेलेली आहे, कारण की ही खालती होतं, ह्याला वाफ जास्त लागली आणि ही सर्वात वरती होती म्हणून ह्याला कमी वाफ लागलेली आहे, पण बरोबर एकदम परफेक्ट भाजले गेले आहेत बरं का. अशा पद्धतीने तुम्ही नानकटाई बनवणार इडली स्टीमरमध्ये तर मी तुम्हाला खात्री देतो तुमची नानकटाई अजिबात करपणार नाही आणि चवीला एकदम मार्केटसारखी लागणार. एकदा बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मी तुम्हाला एक नानकटाई तोडून दाखवतो. पाहिलं ना मंडळी, एकदम खुसखुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारी. थोडंसं गोडाचं प्रमाण जास्त वापरलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.